नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज परत मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय, त्याचबरोबर चट्टोपाध्यायची माहिती आणि पेंशनबाबत माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, जर तुम्हाला लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत असेल तर त्यावर अशा प्रकारे क्लिक करा आणि नंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे बातमी सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. बघा, महाराष्ट्र शासनाच्या सेवायोजन विभागाच्या 2 सप्टेंबर 1989 व महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या 11 फेब्रुवारी 1991च्या शासन निर्णयानुसार 1 जानेवारी 1986 पासून चट्टोपाध्याय आयोगानुसार त्रिस्तरीय वेतनश्रेणी अंतर्गत सेवानिवृत्त शिक्षकांची 24 वर्षे सलग सेवा झाली असल्यास त्यांना अटी व शर्तीच्या अधीन राहून निवड श्रेणी मंजूर करायची आहे. प्रत्यक्ष आर्थिक लाभ 1 एप्रिल 2004 पासून द्यावायचा असल्याने याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यालयीन अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या कक्षात निवड श्रेणी मूल्यमापन समितीची सभा घेण्यात आली. या सभेत समितीपुढे सेवानिवृत्त शिक्षकांना निवड श्रेणी मंजूर करण्याच्या अनुषंगाने सन 1992पर्यंत 1950 सेवानिवृत्त सहाय्यक शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी ठेवण्यात आली होती. या यादीमधूनच शासन निर्णयातील अटी व शर्तीनुसार निवड श्रेणीकरता पात्र शिक्षकांची निश्चिती करावयाची आहे. याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. तसेच संबंधित शासन निर्णयाचे अवलोकन करून खात्री करण्यात आली. जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे सेवानिवृत्त सहाय्यक शिक्षकांची यादी प्रसिद्धीकरिता पाठवण्यात आली आहे. या यादीतील नावे असलेल्या सेवानिवृत्त वेतनधारकांनी यादीत दर्शवलेली माहिती योग्य व अचूक असल्याची खात्री करून कोणाचे आक्षेप व हरकती असल्यास वैयक्तिक लेखी निवेदन गटविकास अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांच्यामार्फत शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याकडे सादर करावयाचे आवाहन करण्यात आले आहे. या सभेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर यादी निदर्शनास आणून दिल्यानंतर आक्षेपासह पोच पावत्या यादी प्रसिद्ध झाल्यापासून 15 दिवसाच्या आत सादर करणे अपेक्षित आहे. सेवानिवृत्त शिक्षकांपैकी जे सेवानिवृत्त शिक्षक हयात नाहीत अशा शिक्षकांचे त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीकडून पोच पावत्या सादर कराव्या. प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीतील प्रत्येक सेवानिवृत्त वेतनधारकांनी पेंशन घेत असलेल्या पंचायत समितीच्या संबंधित विभागात जाऊन पोच पावती देणे अनिवार्य आहे. त्याशिवाय पुढील पेंशन अदा करता येणार नाही असेही सूचित करण्यात आले आहे. विहित मुदतीत आक्षेप व हरकती कार्यालयास प्राप्त न झाल्यास यादीवर कुणाचाही आक्षेप नाही असे गृहीत धरून निवड श्रेणी मंजुरीची पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज ही बातमी आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.